माझा मी देवाचा.
फार गोड होय. नाथ महाराजांच्या समोर एक प्रश्न निर्माण झाला, भगवान शंकर काय, गणपती काय, देवी दुर्गा माता काय, हे वेगवेगळे. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा उच, हा नीच, हा कनिष्ठ, हा श्रेष्ठ हा भाव निर्माण होतो. पण नाथ महाराजांनी एकाच ओळीमध्ये याचं सगळ्यांचं खंडन केलं. ओवी ऐका. शिवशक्ती गणेशू, शिवशक्ती गणेशू, विश्व विष्णू चंडांशू, हे अलंकार भुवसुले वसिलेने. नाथ महाराज सांगतात, आता नाकातली नथ आहे, कशाची आहे? सोन्याची आहे. कानातली फुलं कशाची आहेत? सोन्याचे आहेत. हातातल्या पाटल्या कशाचे आहेत? सोन्याचे आहेत. अंगठी कशाची आहे? सोन्याची आहे. ह्या सगळ्यामध्ये काय आहे? सोनं आहे. पण वेगवेगळ्या अलंकाराच्या रूपाने ते आकाराला आलंय. तसं एकच ब्रह्म वेगवेगळ्या रूपाने व्यापक आहे.
बरोबर.
ब्रह्म एकच आहे. कधी ते दुर्गा म्हणून आलं, कधी गणेश म्हणून आलं, कधी दत्त म्हणून आलं, कधी विष्णू म्हणून आलं, कधी शक्ती शिव, वेगवेगळ्या रूपाने एकच ब्रह्म नटलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यात द्वैत धरायची गरज नाही. असं गोड चिंतन मला वाटतं भागवताच्या 19व्या अध्यायामध्ये आलेलं आहे. चिंतन करत जा, फार गोड चिंतन आहे.
देवी भागवतमध्ये सुद्धा हीच कथा आहे बरं का.
हा.
आता आपल्याकडे देवी तीन मानल्या जातात, महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली. कुठून आल्या ह्या सगळ्या? ह्याचा जन्म कुठे? जन्म नाहीये. मग ह्या झाल्या कशा निर्माण हा प्रश्न आहे. तर शंकराच्या आणि विष्णूच्या आणि ब्रह्मदेवाच्या स्वतःच्या अंगातूनच ह्या देवा प्रकट झाल्या. कशासाठी? महिषासूर मर्दन, बाकीचं जे काय संहार होता ते ते करायचे. मग ह्या देव्या निर्माण झाल्या, यांना शक्ती कोणाची? शिवाची शक्ती आहे त्याने दिली, विष्णूची शक्ती त्याने दिली. मग ती आपण म्हणतो आदिमाता झाली. अरे आदिमाता काय, तो आधीच सगळे, ज्याला आधी नाही अंत नाही, तो मधीच दिसते काय? मध्ये दिसेल तर फक्त तो दिसतो आपल्याला, पण तो जातो. जे ना जे दिसतंय ते नष्ट होते. नासतो विद्यतो भावा असं जे सांगितलंय ना त्याप्रमाणे होतं. पण तो आधी आहे नंतरही आहे, फक्त मध्यानी मग तुम्हाला दिसतो म्हणून तो आहे असं म्हणायचं का? तो अनादी आहे, तो अनंत आहे. आणि मग ह्या सर्वांमध्ये आपण त्याला कसं बघायचं हा महत्व आहे. मग तो शिव आहे का पार्वती आहे का हर आहे, हरी आहे का लक्ष्मी आहे, हे काही बघायचा प्रश्न नाही. सर्व एक रूपाने नटलेलं आहे. आणि जेव्हा आपण असं एक रूपाचं काम करू ना तेव्हाच आपल्याला परमात्मा दिसणार आहे. नाही तर मग काय, हो तुम्ही गणपतीची उपासना करताय, तुम्ही देवीची उपासना करताय, सगळे एक रूप आहे. आणि जेव्हा मन एक होईल तेव्हा हे सगळं आपल्याला तसं प्रमाणे दिसेल. म्हणून जशी आपली दृष्टी तसा आपला देव.
म्हणजे जो जसा मला बसतो तसा मी त्याला दिसतो, हे त्यांनी सांगितलेलं.
हे जरी असलं तर बरं का, वेदांत शास्त्रामध्ये वेदांताचा सगळ्यात सर्वांचा शेवटाचा सिद्धांत आहे, सर्वम खल्विदम ब्रह्म.
बरोबर आहे. हा ते ब्रह्मा.
सगळ्या ठिकाणी देवाचं स्वरूप व्यापक आहे. अशी एकही जागा नाही जिथं देव नाही, विश्वव्यापक. आणि आपल्या भक्ती संप्रदायामध्ये सर्वश्रेष्ठ भक्त जर कोणाकडे पाहिला तर गोपिकाकडे.
बरोबर.
का काला करावा, गोपिका ही सर्वश्रेष्ठ भक्त आहे. एक चिंतन येतं गोपिकेचं, फार गोड चिंतन आहे, तुकोबारायांनी त्याचं वर्णन केलंय. एक गोपी गोकुळातली मथुरेत निघाली, भल्या पहाटे निघाली दही दूध घेऊन, आणि तिथं दही दूध विकलं, परत आली, अर्ध्या रस्त्यात आली आणि अर्ध्या रस्त्यानंतर तिला भगवान कृष्ण परमात्माचं दर्शन झालं. त्याची अवस्था सांगितली काका त्या गवळणीची. त्या गवळणीने एक पाय खाली टेकवलेला आहे, एक पाय वर आहे, त्या मडक्याला असा हात धरलेला आहे, एकाच पायावर उभा आहे.
बर
सकाळी सूर्योदयापासून उभा होती दुपारची 3 वाजेपर्यंत. काही गवळणी जात होत्या, येत होत्या, जात येत होत्या, येत होत्या. एकीने विचारलं, म्हणजे अगं सकाळपासून एवढ्या वेळ उभा आहेत, अशी का उभी आहेत? तिला जिकडं पाहावं तिकडं देव दिसत होता.
देव.
मग तिला विचारलं की तू पाय वर केलेला खाली का करत नाही? त्या गवळणीनं उत्तर दिलं, कहा पगडारू, मी माझा वर केलेला पाय कुठं ठेवू?
हॅलो, हा बोला. हा कुठं?
जिथं पाहते तिथं मला माझा कृष्ण दिसतोय, का त्याच्या डोक्यावर पाय ठेवू का?
बरं बरं बरं, ठीक आहे.
ही अवस्था प्रत्येकाची प्राप्त व्हावी याच्यासाठी परमार्थ आहे.
हां हां
आटापिटा, साधना, परमार्थ, यज्ञ असेल, होम असेल, सप्ते असतील, कीर्तन असतील, भजन असतील, कशासाठी करायचं तर या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी ही अवस्था प्राप्त व्हावी याच्यासाठी हा द्वैत निघून जाणं आणि अगदी अशी विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, अशी अवस्था प्राप्त व्हावी याच्यासाठी ही सगळी खटाटोप आहे.
बरोबर, ठीक, ओके, ठीक आहे, ठीक, चालेल, ओके, हो हो, राईट, ओके,
एक दिवस आमचीही अवस्था तिथपर्यंत जावी ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे, दुसरं काय?
बरोबर आहे, अगदी खरं, अगदी खरं. म्हणूनच आणि या ठिकाणी इथं ह्याच ठिकाणचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे. महाराज इथं असले, इथे महाराज बसलेले आहेत त्या ह्याच्यावर, शिलेवर. ज्या ठिकाणी संत महात्मे बसतात ती जागा वर्षानुवर्षे पुनीत राहते. माऊली कुठे बसले आळंदीला, तिथे आज 700 वर्ष झाली तरी जागा ती स्पंदनं तशीच आहे. तसं इथे तुम्ही इथं आलात किती स्पंदनं मिळतात. तुम्ही किती थकलेले असा, दमलेले असा, अहो ते एकदम ऊर्जावस्था तुम्हाला निघून जातात. रात्र रात्र प्रवास करून इथं आलो तर सकाळपासून दिवसभर आम्ही ताजे तवानं असतो. 3-3 दिवस राहिलं तर झोपायला 2 तास मिळालं नाही तरी आम्ही फ्रेश असतो. माऊलीची कृपा. आणि हे ह्या जागेचं वैशिष्ट्य आहे. म्हणून आपण यायचं, जेवढी आपली सेवा सादर करायची तेवढी सादर करायची. महाराज एवढं माच्याने होतंय, बाकीचं तुमचं सांभाळून घ्या.
बरोबर.
<laughs>
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.